गेल्या वर्षीपेक्षा अधिक क्षमतेने या ठिकाणी काम करतील, त्यामुळे पाणी साचू नये असं एक आपला प्रयत्न आहे. परंतु कधी कधी पंचावन्न मिलीमीटर पावसाच्या जागेवर डायरेक्ट अडीचशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि त्यामुळे पूर्णपणे ते क्लाउड बस झाल्यासारखं ढगफुटी अशा वेळेत देखील थोडा मोठा परिणाम होतो. परंतु रेग्युलर ह्याच्यामध्ये कुठेही नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी नालेसफाई जी आहे ती नालेसफाई पूर्णपणे महापालिकेच्या माध्यमातून केली जाते. नाही, नक्की पावसाळा आता बघा, त्या पावसाला आपण तो आपल्या ते नैसर्गिक आहे, परंतु अशा परिस्थितीत देखील डे नाईट या ठिकाणी बी एम सीचे लोक काम करतात. आता अभिजित बांगर स्वतः सगळीकडे फिरतायत आणि जिथं जिथं आपल्याला कलवर्ट आहे, जिथं आवश्यकता आहे तिथे मॅनपॉवर लावणे, जिथं मशिनरी लावणं, जिथं आपल्याला गाळ जो आहे खाली कडक जमीन लागेपर्यंत, बेस जो आहे हार्ड बेस लागेपर्यंत, माझ्या त्यांना गेल्या वर्षी त्याच्यापूर्वी पण सूचना ह्याच होत्या की तुम्ही किती गाळ काढला यापेक्षा तिथे पाणी साचणार नाही अशा प्रकारचं काम करा. पाणी साचलं नाही तर त्या अधिकाऱ्याचा आम्ही सन्मान करू, पण जिथं पाणी साचलं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या गैरसोयीमुळे, हलगर्जीपणामुळे किंवा काम करून घेणाऱ्या अधिकाऱ्याकडून तर त्याला नक्की त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे मागच्या वर्षी मला वाटतं खूप बऱ्यापैकी चांगलं झालं होतं आणि फक्त एखाद वेळ दोनशे अडीचशे मिली पाऊस पडतो तेव्हा मग ते चॅलेंजिंग जातं. पण आता जे साफसफाई मला त्या त्यांनी व्हिडिओ दाखवले की हा जो कलवट आहे, चार कलवट, या कलवट मधून आरपार रोबोट टाकला, रोबोटने साफ केलं. त्यामुळे या सगळ्या ज्या काही ॲडव्हान्स मशिनरी आहे, ॲडव्हान्स टेक्निक आहे, ती सगळी बी एम सी वापरती आहे आणि मला वाटतं यावर्षी बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय बैठकीमध्ये देखील म्हणाले होते की जेव्हा आशिष शेलार यांनी दौरा केला त्यावेळेस नालेसफाईचं प्रमाण जे आहे पर्सेंटेज कमी होतं, वस्तुस्थिती आहे ती. मी देखील अभिजित बांगर यांना आता विचारलेलं, तर त्यामुळे त्याच्यानंतर प्रगती सफाईची वेगात सुरू आहे आणि कंप्लीट नाले ज्या ज्या ठेकेदाराला साफ करायला दिले त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं, अन्यथा त्याच्यावर आणि त्याच्याकडून काम करून घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर नक्की कारवाई होईल. आता या सात सात जून पर्यंत या ठिकाणी हे सगळं जे काही उर्वरित काम आहे हे उर्वरित काम कंप्लीट होईल, कारण त्यांनी देखील ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना सांगितलंय की मॅनपॉवर आणि मशिनरी तुम्ही ज्यादाची लावा, वाढवा आणि त्यामुळे ते वाढवतायत आणि मला वाटतं हा जे टार्गेट आहे टार्गेट पूर्ण होईल. नाही, म्हणून आता मी सूचना दिलेल्या आहेत की गाळ दोन दिवसाच्या आत, अठ्ठेचाळीस तासाच्या आत उचलला गेला पाहिजे, कारण तोच गाळ पुन्हा त्या नाल्यामध्ये आला तर तो नाला सफाईचा काही उपयोग राहत नाही. आणि म्हणून अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तात्काळ गाळ उचलला गेला पाहिजे अशा सूचनाही दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं आता ए आयचा वापर केल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी फायदा होईल. आणि लोकांनाही देखील सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला असं कुठं आढळलं गाळ आहे तर तुम्ही फोटो त्याचे, तुमच्याकडे सिस्टीम आहे ना बी एम सी मध्ये,
हो सर, आहे. हो हो
माय बी एम सी.
तर लोकांच्या कंप्लेंटसाठी देखील ती सोय केलेली आहे आणि त्यामुळे कुठलाही नागरिक तो फोटो अपलोड करू शकतो.
लोकांच्या कंप्लेन येऊ शकतात.
रेल्वे परिसरामध्ये देखील पाणी साचू नये, रेल्वे बंद पडू नये यासाठी रेल्वे आणि बी एम सी कॉर्डिनेशनने काम करते आहे. त्यामुळे त्यामुळे देखील या ठिकाणी आपल्याला फायदा होईल.
Police commissioner सीसीटीव्हीची.
ते काय आपलं बी एम सीचं तुमचं ते कंट्रोल रूम आहे, पोलिसांचं कंट्रोल रूम आहे, हे कॉर्डिनेशन त्या दिवशी बैठकीमध्ये सगळे होते. त्यामुळे रेल्वे, पोलीस आणि बी एम सी मिळून या ठिकाणी बाकी यंत्रणा ज्या आहेत त्या आहेतच, परंतु एकमेकांच्या कॉर्डिनेशनमधून, समन्वयातून हे पावसाळ्यामध्ये नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी बिलकुल घेतली जाईल.